नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi आणि नमो शेतकरी सन्मान निधी या दोन्ही योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आज इथं समोर आलेली आहे. ती काय अपडेट आहे याची माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या दोन्ही योजनेचे हप्ते आहेत, ते हप्ते मिळण्याची तारीख मित्रांनो इथं फिक्स झालेली आहे आणि त्या दिवशी जवळजवळ 6000 रुपये प्रत्येक शेतकरी बंधूंच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाणार आहेत. तर त्याविषयी जी बातमी आहे ती बातमी कोणती आहे, तर इथं मित्रांनो lokmatagro.com या लोकमतच्या ऑनलाईन पेजवरती त्याविषयीची माहिती इथं प्रकाशित केलेली आहे. यामध्ये मित्रांनो PM किसानसह नमो शेतकरी सन्मान योजनेविषयी महत्त्वाची अपडेट समोर आली असून येत्या 28 फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी या दोन्ही योजनांच्या हप्त्यांचे वितरण करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्या दिवशी महाराष्ट्र दौऱ्यावर येत असून यवतमाळ जिल्ह्यातील बारी गावात या हप्त्यांचे वितरण केले जाणार आहे. राज्यातील जवळपास 2 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. मित्रांनो, हे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेविषयी होतं आणि त्याच्यानंतर मित्रांनो जो केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना PM किसानचा जो हप्ता मिळतो त्या PM किसानचा 16वा हप्ता सुद्धा याच दिवशी म्हणजे 28 फेब्रुवारीला बुधवारी यवतमाळ जिल्ह्यातील बारी या गावात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. म्हणजेच PM किसानचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे दुसरा आणि तिसरा हप्ता मिळून 4000 रुपये असे एकूण 6000 रुपये 28 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.